नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आजची आपली मस्तपैकी रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट आणि घरच्या साहित्यातच झटपट अशी बनली जाणारी कोळंबी बिर्याणीची रेसिपी आहे. कोळंबी कशी मॅरिनेट करायची आणि हा बिर्याणीचा तांदूळ बघा कसा लांबट आणि फळफळीत सुट्टा सुट्टा झाला आहे. तो शिजवण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती ट्रिक पण मी तुम्हाला यामध्ये दाखवली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि मस्तपैकी कोळंबी बिर्याणी नक्की करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाचशे ग्रॅम कोळंबी घेतली आहे. कोळंबी सोलून त्यातला काळा धागा काढून टाकला आहे. कोळंबीतला काळा धागा काढणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर पोट बिघडतं. स्वच्छ पाण्याने चार ते पाच वेळा कोळंबी धुवून घ्या. आता ही कोळंबी आपण घरच्या मसाल्यात कशी मॅरिनेट करायची ती तुम्हाला दाखवते. तर कोळंबीमध्ये पाव चमचा हळद आणि छोटा एक चमचा मीठ टाका. आलं लसूण मिरची पेस्ट अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला टाका आणि एक चमचा घरगुती लाल तिखट टाका. सगळे मसाले असे व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर एक चमचा तेल टाका आणि हातानेच असं व्यवस्थित मसाले सगळे कोलंबीला लावून घ्या. मी इथे अर्धा लिंबू पिळून घेतलं आहे. तुम्ही कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ टाकलात तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटासाठी असं कोलंबी मॅरिनेट करायला झाकून ठेवा. बिर्याणीसाठी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. बिर्याणीसाठी नेहमी जुना बासमती तांदूळ वापरा. बासमती तांदळात पाणी टाकून हलक्या हाताने तो धुवून घ्यायचा, चोळायचा नाही. तर इथे मी तांदूळ धुवून घेतला आहे. दहा मिनटासाठी तो भिजत ठेवला आहे. आता पुढची कृती करूया. बिर्याणी करण्यासाठी मध्यम आचेवर मातीचं भांडं गरम केलं आहे. त्यामध्ये चार चमचे तेल टाकले. त्यामध्ये दालचिनीचे दोन छोटे तुकडे, एक वेलची, चार ते पाच लवंग आणि काळी मिरी टाकली आहे. त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाका आणि मस्तपैकी असं परतून घ्या. कांदा शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकते. त्यानंतर आलं लसूण मिरचीची जाडसर पेस्ट आहे एक चमचा, दीड चमचा तिखट टाकते. एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून टाका आणि सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छानपैकी मिक्स झाल्यावर थोडंसं पाणी टाका, म्हणजे हे सगळे मसाले जे टाकलेत ते भांड्याच्या तळाशी असे लागत नाहीत किंवा करपत नाहीत. आणि हे परतून झाल्यावर दोन चमचे गोडं दही टाका. हे बघा, छानपैकी अशी ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला हे कांदा टॅमॅटो मसाल्यांमध्ये विरघळले पाहिजेत. असे मस्तपैकी विरघळल्यावर ग्रेव्ही पण छान होते. आता छानपैकी असं मिक्स करून झालं आहे. आता हा गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि झाकण ठेवून थोडा वेळ ह्याला वाफ काढूया.
आता झाकण काढून बघते. वाव, मस्त ऑइल सुटलं आहे. मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. कांदा आणि टॅमॅटो मेल्ट झाला आहे एकदम. तर आता ही मॅरिनेट केलेली कोळंबी यामध्ये टाकते आणि व्यवस्थित परतून घेते. ही सर्व ग्रेव्ही कोळंबीमध्ये मिक्स झाली पाहिजे. चार ते पाच मिनटं असं व्यवस्थित परतून घ्या आणि मॅरिनेट केलेल्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाका आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवा आणि दहा मिनटासाठी कोळंबी चांगली शिजवून घ्या. कोळंबी शिजायला ठेवले तोपर्यंत आपण इकडे तांदूळ शिजवून घेऊया. तर त्याच्यासाठी ही नवीन ट्रिक आहे. मगाशी आपण तांदूळ पाण्यात भिजत ठेवला होता, त्या तांदळातलं पाणी काढून टाकायचं. आता हा बासमती तांदूळ मी कुकरमध्ये घालते. यामध्ये मी पाणी घालते. तांदूळ बुडून त्याच्यावरती दोन इंच पाणी आलं पाहिजे, इतकंच पाणी घालायचं. आता त्यामध्ये मी खडे मसाले टाकते. दोन तमालपत्र टाकते. त्यामध्ये एक काळी वेलची टाका, दोन हिरव्या वेलच्या, तीन ते चार दालचिनीचे बारीक तुकडे, चार ते पाच लवंग, काळी मिरी टाका, छोटासा चक्रीफूलचा तुकडा आणि अर्धा चमचा शहाजिरं टाका, दोन चमचे तेल टाका. तेल टाकल्यामुळे तांदूळ शिजल्यानंतर असा सुटसुटीत होतो, मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. चवीपुरतं मीठ टाका आणि व्यवस्थित असं ढवळायचं. त्याच्यात थोडासा लिंबू पिळा. लिंबाच्या रसामुळे बिर्याणीचा राईस पांढरा शुभ्र होतो. या पद्धतीने आता मी बिर्याणीचा राईस शिजवून घेते. कुकरला झाकण लावायचं, शिट्टी लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून तिसऱ्या शिट्टीच्या वेळेला गॅस घालवायचा. असा हा झटपट आणि चांगला मस्त असा राईस तयार होतो. हे बघा, आता कोलंबीचं झाकण काढून बघूया. कोलंबी पण छान शिजली आहे आणि मस्तपैकी त्याला पाणी सुटलं आहे. तर एवढं पाणी नको आहे आपल्याला, पाणी कमी करण्यासाठी थोडं झाकण आता काढून ठेवूया आणि कोलंबीतलं पाणी आटवून घेऊया. कोलंबीतलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे. हे बघा, आता गॅस घालवते. हे बघा, इकडे साईडला मी दोन कांदे कापून ते सुद्धा फ्राय करून घेतलेत. कुकर थंड झालं आहे, उघडून बघते. तर हा बघा राईस छानपैकी फळफळीत असा झाला आहे. कुकर गरम असताना लगेच उघडायचा नाही, थोडा थंड होऊ द्यायचा. खूप गरम असताना लगेच तुम्ही काढायला गेलात चमच्याने तर तो बिर्याणीचा राईस तुटतो, त्यामुळे लगेच काढायचा नाही. कोलंबीचा सुगंध खूप छान येतो आहे, ग्रेव्ही पण सुरेख झालेली आहे. थोडीशी एक वाटी कोलंबी आपण काढून घ्यायची आणि उरलेली कोळंबी पसरवून घेते. आता यावर हा शिजवलेला आपण भात टाकायचा आणि तो पण व्यवस्थित पसरवून घ्यायचा. खूप छान भात पण मस्त शिजला आहे. भाताचा प्रत्येक दाणा असा सुटसुटीत झाला आहे. तर नक्की बिर्याणीसाठी कुकरमधला बासमती तांदूळ शिजवून बघा.
आता एक भाताचा थर लावून झाला आहे, त्यावर कोथिंबीर आणि फ्राय केलेला कांदा टाकते. या पद्धतीने कोळंबीचे आणि भाताचे थर लावून घ्यायचे. अशी ही थर लावलेली कोळंबीची बिर्याणी साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, उरलेली आता कोळंबी टाकून घेतली आहे. त्यावर कोथिंबीर, फ्राय केलेला कांदा टाकला आहे. हा शेवटचा थर आहे. त्यावर शेवटी उरलेला सगळा राईस टाकते, तोही पसरून घेते. हा बघा, मस्त असा फळफळीत राईस टाकून झाला आहे. कुकरसुद्धा एकदम क्लीन आहे, अजिबात राईस चिकटलेला नाही आहे. असं नॉनव्हेजसाठी एक अशी मातीचं भांडं आणून ठेवा की त्याच्यात बिर्याणी करता येतं, फिश करी करता येते आणि अप्रतिम होते. मातीच्या भांड्याची एकदम चव पण एकदम खूपच सुरेख होते आणि आरोग्याला पण खूप छान असतं. मी कधी फूड कलर वापरत नाही, त्यासाठी हळदीचं पाणी टाकते. राईसला मस्तपैकी पिवळा कलर येतो. आपली कोळंबी आणि राईस शिजलेलं आहे, त्यामुळे झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर दहा मिनटं बिर्याणीला दम देऊन घ्या. दहा मिनटं झाले आहेत, गॅस पण घालवला आहे. बिर्याणी झाल्याच्या नंतर ती अर्धा तास तरी वाफेमध्ये मुरू द्यायची. वाफेमध्ये ती आणखीन चविष्ट होते आणि तांदूळसुद्धा असा अख्खा येतो. आता थोड्या वेळाने उघडून बघायची. बिर्याणी एकदम अप्रतिम झालेली आहे. मस्तपैकी सुगंध पण दरवळतोय. जबरदस्त झालेली कोळंबी बिर्याणी नक्की करून बघा आणि कमेंट द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलच्या सर्वच रेसिपी एकदम इझी असतात आणि घरच्या साहित्यातल्याच असतात आणि त्या तुम्ही फॉलो करा. तांदूळ पण बघा, हा बघा कसा शिजला आहे, असा फळफळीत होतो. आणि तांदूळ शिजवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती पण नक्की कमेंट करून सांगा. अशाच मधुज किचनच्या छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.